नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज तेरा जून दोन हजार पंचवीस रात्रीचे नऊ वाजले. बघा, ज्या पद्धतीने आज पाऊस झाला, तर असा पाऊस की जमिनीमधून वावरामधून अगदी पूर वाहिले अशा स्वरूपाचा पाऊस हा निफाड तालुक्यामध्ये आज त्या ठिकाणी झाला आणि राज्याच्याही वेगवेगळ्या भागामध्ये त्या ठिकाणी जोरदार पाऊस त्या ठिकाणी झाला. बघा मित्रांनो, जर आपण बघितलं की जी काही मान्सून हा अगदी वेळेवरती आठ दिवस आधीच केरळमध्ये दाखल झालेला होता. महाराष्ट्रामध्ये देखील आठ दिवस आधीच मान्सून जे काही जे लिमिट असतं, सात जूनला मुंबईच्या किनाऱ्यावर जो मान्सून येतो त्याही दहा दिवस आधीच मान्सून महाराष्ट्रामध्ये मुंबईच्या समांतर साधारणपणे बघा या भागामध्ये दाखल झालेला होता. परंतु मान्सूनला नंतर ब्रेक लागला, तो तब्बल अठरा दिवस ब्रेक लागला आणि आता मात्र मान्सून प्रोग्रेस करण्याच्या उंबरठ्यावर त्या ठिकाणी आहे. जी काही I am D ने जाहीर केलेली northern limits of south west monsoon ची रेषा असते ती आता उद्यापासून प्रोग्रेस करण्याकरता त्या ठिकाणी आपल्याला दिसेल. कदाचित उद्या अपडेट येऊ शकतो की मान्सूनने त्या ठिकाणी जोरदार प्रगती केली किंवा मी आता चेक नाही केलं, कदाचित उद्याच त्याची अपडेट येऊ शकते. बघा मित्रांनो, एक ही आजची सॅटेलाइट पिक्चर, या ठिकाणी एक सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे बघा. तर हे साधारणपणे सतरा जूनला गुजरातला धडकेल ते, त्यामुळे उद्या चौदा चौदा पंधरा सोळा आणि सतरा ह्या चार दिवस उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र जबरदस्त पाऊस त्या ठिकाणी आहे. लक्षात घ्या, खतरनाक पाऊस. सध्या जर बघितलं तर सध्या जो रात्री आता देखील पाऊस चालू आहे या तेरा तारखेच्या रात्री, तर आज जो पाऊस चालू आहे तर त्याची एक वेगळीच ट्रप त्या ठिकाणी बनली आहे. इमेजवरून आपण ती बघूया. आता रात्रीच्या नऊ वाजे च्या दरम्यान जर रडार जर बघितली तर बघा मित्रांनो, ही सॅटेलाइट रडार उदयपूर राजस्थान पासून ते बघा सोलापूर पर्यंत महाराष्ट्राच्या ह्या भागामध्ये प्रचंड जबरदस्त त्या ठिकाणी असे ढगांचा दायरा, जे विजांच्या मेघगर्जनेसह पाऊस देणारे असे स्पॅचेस त्या ठिकाणी आहे. आताही नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याच भागामध्ये पाऊस चालू आहे. नाशिक नंतर जो आसपासचे जे जिल्हे दिसतात तुम्हाला या ठिकाणी पुणे जिल्हा अगदी सोलापूर पर्यंत हा एक स्पेक्ट्रम त्या ठिकाणी दिसतो आणि ह्या बाजूला थोडासा पावसाचा फोकस त्या ठिकाणी कमी दिसतो. मात्र बघा असे हजार हजार साधारणपणे बघा ही एक हजार पन्नास किलोमीटर म्हणजे राजस्थान पासून ते सोलापूर पर्यंत असा बेल्ट पावसाचा हा तयार त्या ठिकाणी झालेला आपल्याला दिसतो.
बघा, मी आधीच बोललो की चार दिवस जबरदस्त पाऊस आपल्याकडे, तर उद्या देखील कशी परिस्थिती आणि कुठल्या भागात परिस्थिती असेल तर बघा, साधारण हा जो बेल्ट दिसतो हे कलर ॲनिमेशन असं असतं मित्रांनो की याच्यामध्ये बघा ह्या भागामध्ये थोडा पावसाचा प्रभाव त्या ठिकाणी कमी दिसतो, मात्र इथे लो प्रेशर आहे त्या ठिकाणी, जे सायक्लोनिक सर्क्युलेशन जे चक्राकार स्थिती फिरते, तर जो सिंधुदुर्ग, रत्नागिरी, ठाणे, रायगड आणि पालघर ह्या परिसर ह्या कोकणच्या या रिजनमध्ये जबरदस्त पाऊस आहे. परंतु मात्र त्याच्या अंदरुनी जे भाग आहे त्या त्या भागामध्ये पुढच्या चारही दिवस खतरनाक पाऊस त्या ठिकाणी पडणार आहे, लक्षात घ्या आजच्या सारखाच. तर त्या ठिकाणी उत्तर महाराष्ट्र नाशिक, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, पुणे, लक्षात घ्या इंदापूर, पुणे, त्याच्यानंतर सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड आणि पालघर हा जो भाग आपला हा जो स्पॅचेस दिसतो, आणि अगदी इकडे बीडचा काही भाग बघा, जालन्याचा काही भाग, या भागामध्ये उद्या जोरदार पाऊस तयार होईल. फक्त जसं जसं पूर्वेला जाल तुम्ही, पश्चिम घाटापासून पूर्वेला जाल, तिथे त्या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार होईल आणि ह्या ठिकाणी देखील स्थानिक वातावरणच तयार होत आहे आपल्याकडे, परंतु तितकंसं टेम्परेचर कमी आहे त्या तुलनेत त्या तुलनेत मराठवाड्याकडे स्थानिक वातावरण तयार होऊन टेम्परेचर अधिक होऊन ते वातावरण त्या ठिकाणी तयार त्या ठिकाणी होणार. बघा ह्या भागामध्ये ही इमेज पुढच्या आठ दिवसामध्ये काय सिच्युएशन आहे भारतामध्ये, तर हे जे मॉडेल फॉरकास्टिंग करते की कदाचित बघा ह्या भागामध्ये देखील पाऊस होतो, म्हणजे मान्सून प्रगती करतो, कारण ह्या भागामध्ये पाऊस नाही आता, आणि हा वरच्या भागात ही रेषा वरती सरकणार, ही रेषा ह्या इथपर्यंत मान्सून आलेला असं दर्शवते. आणि सगळ्यात महत्वाचं मेजर म्हणजे बघा पाऊस का वाढला, तर अरबी समुद्रावर एक हजार आठ हेक्टोपास्कल इतका हवेचा दाब आहे आज, आणि तोच महाराष्ट्रावरती एक हजार दोन हेक्टोपास्कल हवेचा दाब आहे, म्हणजे जवळपास पाच हेक्टोपास्कलचा फरक. त्याच्यामुळे काय होतं, थर्मोडायनामिक इफेक्ट काय सांगते की अधिक दाबाकडून कमी दाबाकडे बाष्प जोरदार खेचलं जातं आणि त्याच्यात इथे लो प्रेशर आहे. दुसरं राजस्थानवरती नऊशे अठ्ठ्याण्णव हेक्टोपास्कल हवेचा दाब आहे, दाब कमी आहे, त्याच्यामुळे मान्सून प्रोग्रेस जलद होईल आता. इकडे दक्षिण भारतात देखील एक हजार आठ हेक्टोपास्कल हवेचा दाब आहे, कारण इथे लो प्रेशर असल्यामुळे बाष्प या ठिकाणी खेचलं जात आहे. अशा स्वरूपामध्ये त्या ठिकाणी परिस्थिती आहे. हा जो किनारपट्टी दिसते, हा जो लाल कलर मध्ये अति हाय अलर्ट त्या ठिकाणी पावसाचा, या ठिकाणी देखील जोरदार पाऊस दिसतो. पिवळा जो कलर दिसतो, येलो कलर, या ठिकाणी देखील जोरदार पाणी पाण्याची शक्यता या पुढच्या दिवसात त्या ठिकाणी आहे. बघा ही सिच्युएशन जेव्हा बनते मित्रांनो, तर त्यावेळेस व्हर्टिकल विंड शेअर म्हणजे काय होतं, ज्या ठिकाणी लो प्रेशर एरिया असतो, लो प्रेशर एरिया म्हणजे काय की हवा जेव्हा चक्राकार स्थितीने गगनाच्या दिशेने फिरते तर तेव्हा होतं काय, घड्याळाच्या विपरीत दिशेने जेव्हा फिरते हवा ती उंच, ती हवा उंच जाते. या ठिकाणी जे तुम्हाला सांगितलं की रत्नागिरीच्या आसपास जे काही सायक्लोनिक सर्क्युलेशन जे फिरतंय ते फाईव्ह पॉईंट एट किलोमीटर म्हणजे साडेआठ आठ पाच पॉईंट आठ किलोमीटर इतक्या उंचीवर व्हर्टिकल विंड शेअर, तर त्या तिथे वाऱ्याची स्पीड हे चाळीस किलोमीटर प्रति तास या गतीने फिरताय. तर खालच्या लेअरमध्ये साधारणपणे तर तसं बघितलं तर ही जी व्हर्टिकल विंड शेअर असते ती वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या त्या ठिकाणी अँगलना असते. तर जे आता लो प्रेशर जे आपल्याकडे बनलेलं आहे तर ते पुढच्या इमेजवरून आपण ते बघून घेऊया. बघा मित्रांनो, सध्या परिस्थिती जर बघितली तर ह्या ठिकाणी लो प्रेशर आहे आणि ते त्याचा रोख हा मुंबईच्या दिशेने. या ठिकाणी देखील एक कमी दाबाचे क्षेत्र आहे. या ठिकाणी आता काय होतंय की या ठिकाणी जोरदार वारा हा सायक्लोनिक सर्क्युलेशन म्हणजे चक्राकार त्या ठिकाणी वारा फिरतोय, या ठिकाणी देखील वारा फिरतोय. त्यामुळे जवळपास पंधरा दिवसापासून जे काही अफगाणिस्तानच्या अरबी राष्ट्रांकडून जो वारा, उष्ण वारा येत होता तो वारा आता थांबणार. या ठिकाणी हा जो फ्लो या ठिकाणी त्या वाऱ्याला अडवणार आहे आणि वारा आज देखील बऱ्याच प्रमाणात वारा जे दिवसा कमी पडलं तर हा जो फ्लो त्या वाऱ्याला त्या ठिकाणी लोटणार आणि हा मान्सूनचा जो आस, ही सफेद ड्रॉइंग रेषा दिसते, मान्सूनचा आस जलद गतीने उद्यापासून त्या ठिकाणी सुरुवात होईल. तर दिवसा बघा अशी कंडिशन काल रात्री अशी कंडिशन बनलेली होती की ह्या ठिकाणी ह्या ठिकाणी ही बाष्प होतं आणि ह्या ठिकाणी देखील ह्या कमी दाबाच्या क्षेत्राचा परिणाम समुद्रामध्ये पाऊस जबरदस्त होता. तर होतं काय, दिवसा हे बाष्प इंडक्शन मारतं म्हणजे फ्लो करतं ते आणि ह्या ठिकाणी अंदरुनी भागात त्या ठिकाणी जोरदार पाऊस त्या ठिकाणी होत असतो, जसा पाऊस तो आज चालू आहे आपल्याकडे. सतरा तारखेनंतर मात्र हा वळीव पाऊस थोडासा कमी होऊन जो पश्चिम बाजूने मात्र ह्या ठिकाणी हा जो भाग दिसतो तुम्हाला अगदी भारताच्या किनारपट्टीला, तर ह्या बाजूने झड स्वरूपाचा पाऊस हा सक्रिय होईल. त्यावेळेस मात्र ह्या ठिकाणी थोडाफार वळीव पाणी किंवा स्थानिक वातावरण तयार होऊन जे निर्माण होतील ते पाणी मराठवाड्याच्या भागात दिसतील. मात्र ह्या भागात जे काही घाट रिजन आहे, घाट सेक्शन म्हणजे पश्चिम घाटानंतरचे जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यांच्या पश्चिम बाजूला किंवा मध्य भागापर्यंत झड स्वरूपाचा पाऊस त्या ठिकाणी राहील. बघा मित्रांनो, ज्या पद्धतीने पाऊस होतोय तो शेतीचं अतिशय नुकसानकारक त्या ठिकाणी पाऊस हा होतो आहे. लक्षात घ्या, आज जबरदस्त पाऊस जो त्या ठिकाणी झाला तर कसं असतं की पावसाचा एक पॅटर्न असतो, वेदर पॅटर्न, म्हणजे पाऊस हा अगदी तीन चार वाजेनंतर इंटेन्सिटी तयार होते आणि उशिरा तो रात्रभर कुठेतरी झड स्वरूपात पडत असतो. म्हणजे पावसाचा वेदर पॅटर्न हा पुढच्या चार दिवस असाच असणार आहे. दुपारनंतर स्थानिक वळीव वातावरण तयार होईल आणि सतरा तारखेपर्यंत जेव्हा ही सिस्टम गुजरातला धडकेल तेव्हा मात्र तोपर्यंत दुपारनंतर जोरदार पाणी ज्या ठिकाणी झाले त्या ठिकाणी अति पाणी त्या ठिकाणी होणार. जशी जशी फ्लो करेल तर उद्या पासून अजून पावसात त्या ठिकाणी वाढ होणार आहे. उद्या चौदा तारखेला अगदी पंधराला जबरदस्त पाऊस आहे, सोळा सतरा पर्यंत जबरदस्त पाऊस हा मात्र ह्या भागामध्ये त्या ठिकाणी पडणार आहे, लक्षात घ्या.
या भागांना तो अलर्ट आहे. आणि जसं तुम्ही पूर्वेला जाल, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, परभणी, जालना, बीड या भागामध्ये दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होईल, जबरदस्त उष्णता त्या ठिकाणी वाढणार हा भाग. आणि सोलापूरचा हा जो भाग आहे धाराशिव, त्या ठिकाणी दोन दिवसानंतर इथे थोडासा पावसात कमतरता येईल, जशी सिस्टम वरती फ्लो करेल. मात्र हा जो भाग आहे नाशिकचा, या ठिकाणी पुढच्या चारही दिवस मात्र जोरदार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे. लक्षात घ्या, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागामध्ये अलर्ट असेल पुढच्या चार दिवस जोरदार पाऊस असेल. आणि जसं जसं सिस्टम वरती चालली तसं तसं सिंधुदुर्गाकडे झड झड स्वरूपात पाऊस होईल. या ठिकाणी पाऊस मात्र जो दुपारनंतर जो पाऊस येतो तो थांबला जाईल आणि या ठिकाणी झड स्वरूपातच पाऊस राहील. जसं जसं सिस्टम ही वर त्या ठिकाणी फ्लो करेल. साधारणपणे मित्रांनो बघा, लक्षात येतं आपल्या की जर मॉडेल फॉरकास्टिंग बघितलं तर पंचवीस तारखेपर्यंत देखील पाऊस दिसतो, मात्र तो पाऊस सतरा तारखेपर्यंत अशा स्वरूपाचा, वळीव स्वरूपाचा आणि नंतर तो पाणी पश्चिम बाजूने झड स्वरूपाचा पाऊस हा त्या ठिकाणी दिसतो. म्हणून पिकांचं जे काही पा जे सगळं काही नियोजन आहे ते त्या पद्धतीनंच करा की पाऊस आहे. दुसरं असं की क्युमुलोनिंबस नावाचे ढग निर्माण होत आहे, त्यामुळे विज विजा पडण्याचं प्रमाण मात्र हे जबरदस्त त्या ठिकाणी दिसून येत आहे. त्यामुळे विजा जेव्हा पडतात किंवा पावसाचं वातावरण तयार होतं त्यामुळे घरामध्ये सुरक्षित राहा, कारण जबरदस्त मोठ्या प्रमाणामध्ये विजा पडण्याचं प्रमाण त्या ठिकाणी वाढलंय. आज देखील बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी विजा पडल्या, त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी त्या ठिकाणी काळजी घ्या. आणि दुसरं असं की मी पावसाचा अंदाज देखील त्या ठिकाणी दिलेला आहेच, परंतु आपले टेक्स्ट मेसेजमध्ये देखील मी कुठे पाणी झाला तो तो मी तुमच्यापर्यंत सांगत असतो. आणि मी आतापर्यंत दोनशे व्हिडिओमध्ये कधीही बोललो नाही की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा किंवा शेअर करा. परंतु बघा मित्रांनो, मी बघतो माझ्याकडे बाराशे व्हॉट्सअप ग्रुप आहे, परंतु इतक्या ग्रुपवर मला रोजचे अपडेट देणं शक्य होत नाही. जे माझे काही हवामानाचे ग्रुप आहे, जेवढे काही साठ पासष्ट ग्रुप आहे त्या ग्रुपवरती मी शेअर करत असतो आणि सगळ्या ग्रुपवरती, कारण शेतीच्या कामामुळे ते शक्य होत नाही. म्हणून जसे तुमच्याकडे माझे एस एम एस किंवा व्हिडिओ येतील तर ते व्हिडिओ शेअर करा किंवा त्याला सबस्क्राईब करा. कारण होतं काय, महाराष्ट्रामध्ये जर तसं आज बघितलं की हवामान तज्ज्ञ किंवा हवामान अभ्यासक जे लोक काही अंदाज देतात तर आपला अंदाज जो असतो मॉडेल आधारित क्लायमेटॉलॉजी, मेट्रोलॉजी आणि I am D म्हणजे भारतीय हवामानशास्त्र विभाग किंवा ज्या काही विदेशी संस्था या सगळ्यांचे जे काही रिपोर्ट्स आणि त्यांच्या नियमानुसार अंदाज असतात. सगळ्या जे काही जॉग्राफीमध्ये ज्या गोष्टी सांगितल्या आहे ॲटमॉस्फिअर विषयी किंवा ज्या काही क्लायमेटॉलॉजी विषयी, मेट्रोलॉजी विषयी आपण त्या त्या ठिकाणी सांगत असतो, कारण आपला तो विषयच तो होता, त्याच्यामुळे आपण त्या सविस्तर अंदाज त्या ठिकाणी देत असतो. त्यामुळे शेतकरी त्यात साक्षर होण्यास त्या ठिकाणी मदत होते. तरी चॅनलला सबस्क्राईब करा. आणि बऱ्याच घरामध्ये वडील देखील माझे व्हिडिओ पाहत असतात. मला कुठेही जा त्यावेळेस जेव्हा ओळखलं तर ते लोक सांगतात की बाबा आम्ही तुमचे व्हिडिओ आवर्जून पाहतो, पण त्या ठिकाणी त्यांनी सबस्क्राईब केलेलं नसतं. म्हणून घरच्या ज्या तरुणांनी किंवा मुलांनी त्यांचे सबस्क्राईब करून घ्या, कारण पंचावन्न हजार सबस्क्रायबर तुमच्या कृपेमुळे किंवा तुमच्या प्रेमामुळे आज आपले अगदी अल्पावधीत पूर्ण झाले. अगदी एकशे ऐंशी व्हिडिओमध्ये, एकशे ऐंशी पंच्याऐंशी व्हिडिओमध्ये एवढे सबस्क्रायबर, लोकांचे नऊशे नऊशे व्हिडिओ त्या ठिकाणी होतात तेव्हा त्यांचे पन्नास साठ हजार व्हिडिओ त्या ठिकाणी सबस्क्रायबर होतात. लोकांनी दाखवलेलं प्रेम आणि सगळ्या गोष्टी, त्यामुळे आज हे शक्य आहे. आपल्याला अजूनही याच्यात प्रो-, प्रोग्रेस करायचा आहे, म्हणजे जास्तीत जास्त महाराष्ट्रामध्ये हवामान अंदाज आपण त्या ठिकाणी घेऊन जाऊ आणि अचूक रीतीने हवामान अंदाज त्या ठिकाणी मला देता येईल. त्यामुळे हा सगळ्यांनी हा अंदाज लक्षात घ्या आणि त्यानुसार कामाचं त्या ठिकाणी नियोजन करा. धन्यवाद.